सध्या मार्केट यार्डावर ओल्या मालाची भरपूर आवक आहे. अ, सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवसापासून घेतलेला माल हा सर्व मार्केट यार्डावर पसरलेला असून रात्री जी जोरात पाऊस झाला एकदम, त्या पावसामध्ये व्यापाऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं आहे. पसरलेल्या मालामध्ये एकदम माल पूर्ण ओले झाले, ते फार मोठं नुकसान झालेलं आहे व्यापाऱ्यांचं.
आता जो आता जो ओला झालेला जो माल आहे तो क- काही कामात येईल का काही काही?
आणि या कामात म्हणजे याची कॉस्ट परत सुकवावं लागेल. याची कॉस्ट कमी तीनशे, चारशे, पाचशे रुपये क्विंटल पर क्विंटलच्या व्यापाऱ्यांचं मोठ फार मोठं नुकसान आहे असं.
ओके.
व्यापाऱ्याचे तर पुष्कळ नुकसान आहे. ते आठ ते दहा व्यापाऱ्याचे जास्त नुकसान आहे. अकाळी पावसाने, अवकाळी पावसाने झालेला मक्काच्या बाहेर टाकलेला ओला झाल्यामुळे रातोरात नुकसान आहे.
त्याचा काही विमा किंवा काही शासनाकडनं काय?
विमा वगैरे शासनाकडून काही नाही.
ओपन मालाचा विमा नसतो.
ओपन मालाचा विमा नसतो.
याच्यात थोडं मार्केट कमिटीने सहकार्य केलं तर व्यापाऱ्यांचा थोडंसं फरक पडेल असं.
फरक पडेल.
काय?